नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केलेला आहे. रोज रात्री नऊ वाजता रोज रात्री नऊ वाजता आपण भेटणार आहोत राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या घेऊन. पाच पन्नास बातम्या राहणार नाही, अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या, काही मिर्च मसाला नसणार आहे. ऑडिओ किंवा व्हिडिओ थोडीशी क्वालिटी खराब असेल, परंतु बातम्या अतिशय चांगल्या आणि ठळक राहणार आहे. त्यामुळेच सबस्क्राईब केले नसेल चॅनल, अतिशय महत्त्वाचं, सबस्क्राईब केलं नसेल, कारण रोज भेटणार आहोत, सबस्क्राईब करून ठेवा. पहिल्या बातमीकडे वळूया. मनोज जरांगे पाटील आज मुंबईमध्ये पोहोचणार आहे. आपण जर बघितलं तर एक दिवसाची परवानगी त्यांना मिळाली आहे, कोर्टाकडून एक दिवसाची परवानगी आहे, परंतु त्यांचं वक्तव्य समोर आलं आहे की परवानगी ही जाणून बुजून एक दिवसाची देण्यात आलेली आहे. फडणवीस यांनी आम्हाला अट घालू नये, तर यावर देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की हायकोर्टने चौकट घालून दिलेली आहे, हे आता आमच्याही हातात नाहीये. यात अत्यंत एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर यामध्ये एका मराठा आंदोलकाचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. हार्ट अटॅकने हा मृत्यू झालेला आहे. सध्या जी माहिती समोर येते तर हे आंदोलन म्हणजे मनोज जरांगे पाटील आज मुंबईमध्ये जाणार आहेत, तर नक्कीच वेगवेगळे वक्तव्य समोर येतात, वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. पुढच्या बातमीकडे वळूया. दुसरी बातमी जी आहे ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी बातमी आहे. विरारमध्ये इमारत कोसळली आहे. इमारतीचा जो भाग आहे तो कोसळला आणि त्यामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्यामध्ये जवळपास सतरा जणांचा मृत्यू झालेला आहे अशी सध्या माहिती समोर येते. यामध्ये जर बघायचं झालं तर सरकारकडून मुख्यमंत्र्यांनीच घोषणा केलेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे की मृतांच्या वार वारसांना पाच लाखाची मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. मंत्री गिरीश महाजन सुद्धा घटनास्थळी पाहणीसाठी गेलेले आहे. तर अत्यंत दुर्दैवी ही घटना घडलेली आहे. पुढची बातमी आहे की आपल्याला माहीतच आहे की गणरायाचं आगमन झालेलं आहे. अत्यंत जोशात वेगवेगळ्या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे. लालबागच्या राजाच्या चरणी भरभरून दान आलेले आहे. देणगीची मोजणी सुरू झालेली आहे. आता यामध्ये जर महत्त्वाची गोष्टी सांगायची झाली तर यामध्ये भारतीय चलनासह भारतीय चलनासह विदेशी चलनाच्या माळासुद्धा विदेशी चलनाच्या माळासुद्धा गणरायाला अर्पण झालेले आहे. आपण ते फोटो सुद्धा बघू शकतात. वेगवेगळे फोटो सध्या समोर येताना दिसत आहे. अत्यंत जोशात गणरायाचं आगमन झालेलं आहे. पुढची बातमी जर बघायची झाली तर पुढची बातमी आहे, दीड दिवसाचं गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. पुण्यामध्ये, ठाणेमध्ये, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी दीड दिवसाच्या गणपती बाप्पांना निरोप देण्यात आलेला आहे. यावेळेस मोठी गर्दी बघण्यास आपल्याला मिळत आहे आणि तसेच विसर्जनासाठी महानगरपालिकेकडून विसर्जनासाठी महानगरपालिकेकडून कृत्रिम तलावांची निर्मिती सुद्धा करण्यात आलेली आहे. जो दीड दिवसाचा गणपती राहतो त्याला आता निरोप देण्यात आलेला आहे आणि भरपूर गर्दी पुणे, ठाणे, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी गर्दी बघण्यास मिळत आहे. तर या होत्या अत्यंत महत्त्वाच्या दिवसभरातील घटना, बातम्या. तर नक्कीच अजूनही सबस्क्राईब तुम्ही केले नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच उद्या भेटूया. धन्यवाद.